नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. तर इथे बघा प्रेक्षकांनो, इशू ऑफिसमधून आली आहे, नम्रता तिला विचारते आणि दोघी घरामध्ये जायच्या आधी तिकडनं पत्रकार येत आहेत आणि जोरजोरात तिकडनं ओरडायला चालू करतायत, बोलायला चालू करतायत. पत्रकार म्हणतायत, ईश्वरी देसाई आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, अर्णव राजेशिर्के किडनॅप प्रकरणाबद्दल तुम्हाला काही बोलायचं आहे का, असे प्रश्न विचारायला चालू करतात ते पत्रकार येऊन. आणि ईश्वरी आता दोन मिनिटं बघतच राहिले त्यांच्याकडे. आणि तिकडनं बघा प्रेक्षकांनो, इकडे यांचं चालू आहे. ईश्वरी म्हणते, अहो तुम्ही काय बोलताय, तुम्ही हां तुम्हाला एकदा वाटतंय तसं काही नाही आहे, असं सगळं चालू आहे. तोपर्यंत एक पत्रकार म्हणतो, अर्णव राजेशिर्के यांना खरंच तुम्ही पत किडनॅप केलं होतं का, असं म्हणून विचारतोय तो. आणि आता ईश्वरी आणि नम्रता दोघी शॉक झाले आहेत, कारण तुम्ही अजून मीडियाशी काहीच बोलल्या नाही आहात असं पत्रकार इथे बोलायला चालू करतायत. प्रेक्षकांनो, एका मागोमाग एक प्रश्न विचारतायत, किती पैसे मिळाले तुम्हाला अर्णव राजेशिर्केला किडनॅप करायचे पैसे? आणि असं ईश्वरी एकदम शॉक, म्हणजे काय करतच नाही आहे, भांबावलेच आहे ते. तुम्ही पैशासाठी इतक्या खालच्या थराला गेला, तुम्हाला लाज नाही वाटली का तुम्हाला, असं वगैरे प्रश्न पत्रकार खूप काही विचारतात. आणि प्रेक्षकांनो, हे सगळे प्रश्न विचारताना बघून तिकडे लावण्या आणि ही वल्लरी जी काही आहे ते दोघी मिळून इकडे हसतायत, त्यांना भरपूर आनंद होतो आहे ईश्वरीला असे सगळे प्रश्न विचारताना बघून. आणि ईश्वरी म्हणते, तुम्ही काय बोलताय, मी काहीच असं केलेलं नाही आहे. मग पत्रकार म्हणतात, तुम्ही काय केलं ना हे सगळ्या जगाला कळून चुकलंय मिस देसाई, असं म्हणून. आणि असे वाटेल तसे प्रश्न विचारतात, वाटेल तसे ते पत्रकार बोलताय, हे कोणी करायला सांगितलं होतं तुम्हाला आणि ह्याचे किती पैसे मिळाले तुम्हाला वगैरे असे पत्रकार प्रश्न विचारतायत. नम्रताला सुद्धा मध्ये ओढतायत. परत पैसे असं म्हणून ईश्वरी शॉक होऊन बोलते इथे. पत्रकार सारखं म्हणतात, बोला मिस ईश्वरी देसाई, तुम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या, बोला बोला असं म्हणून ओरडायला चालू करतायत सगळे. तोपर्यंत आता आत्या आले तिकडनं, आत्या येते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं रोज रोज इथे? तर ते म्हणतात, ओ तुम्ही थांबा हो, आम्ही यांच्याशी बोलतोय असं म्हणून ते आत्याला पण गप्प करतात. आणि परत विचारतात, मिस ईश्वरी देसाई तुम्ही अर्णव राजेशिर्केंना फक्त किडनॅप केलं होतं का, मारायची सुद्धा सुपारी घेतली होती असं म्हणून. आणि मग सुपारी असं म्हणून एकदम दोघी पण धक्का बसतोय, आत्याला पण कळत नाही हे नेमकं काय चाललंय आणि कसले प्रश्न विचारतायत ते. आता हे सगळं चालू आहे प्रेक्षकांनो, आणि तुम्हाला कुठे मिळालं हे सगळं करायचं ट्रेनिंग असं म्हणून पत्रकार परत प्रश्न विचारतात. तुझ्यासारख्या मुलीमुळे लोक इतर मुलींना सुद्धा नावं ठेवतायत असं म्हणून पत्रकार इथे बोलायला लागतात, तावा तावाने भांडतायत इथे. आणि आत्या ईश्वरीकडे अशी वेगळ्या नजरेनेच बघते, अहो तुम्ही पत्रकार आहात ना, हे कसले प्रश्न विचारताय असं म्हणून एक त्यातलाच पत्रकार इथे बोलतो उलट, तर लगेच तो लावण्या बघा कशी बघते तिकडनं. आणि मग त्याच्यानंतर तो पत्रकारिता नाही म्हणत याला असं पत्रकार म्हणतो, तर लगेच तो दुसरा पत्रकार म्हणतो, तुम्ही गप्प बसा, या ईश्वरी देसाईसारख्या मुली आहेत ना या समाजाला लागलेली कीड आहेत कीड असं म्हणून बोलतात ते पत्रकार जोरजोरात. आत्याला खरंच खूप धक्का बसला इथे. आणि ते म्हणतात, ही खरी आहे तर गप्प का बसली असं पत्रकार विचारतात, ती बोलत का नाहीये. आणि तोपर्यंत इकडे एकटी पत्रकार उठते आणि म्हणते, कारण ही पैशासाठी काम करणारी एक क्रिमिनल आहे असं म्हणून बोलायला चालू करते तावा तावाने. आणि आता नम्रता पण अशी म्हणजे सगळेच शॉक होऊन बसलेत. तर लावण्या अशी, अशी म्हणते तिकडे की तुझ्या इज्जतीची अशी वाट लावेल ना की तुला परत कुणाला तोंड दाखवायची तू हिंमत करणार नाहीस असं म्हणून बोलतायत. आणि पत्रकार म्हणतात अशा मुलीला शिक्षा व्हायलाच हवी म्हणून. आता खरंच सगळे इथे नम्रता, आत्या आणि ईश्वरी तिघंजण शॉक होऊन बघतायत. तर इकडे लावण्या बघा काय करते, हळूच ना तिथल्या एकट्या माणसाला ना काहीतरी करायला सांगते आणि तोपर्यंत ती रिपोर्टर म्हणते की तुझ्यासाठी का पैशांसाठी काहीही करणाऱ्या मुली कलंक आहे त्या समाजाला असं म्हणून बोलायला चालू करते. आणि असा एकदम धक्का ईश्वरीला बसतोय आता की असं कसं आपण म्हणजे ऐकू शकतो, असं म्हणजे असं कसं बोलू शकतो, म्हणजे एकदम शॉकमध्ये गेले. आणि बाकीचे पत्रकार असे इतके रागाने बघतायत तिच्याकडे. तोपर्यंत लावण्यानं काय केलंय बघा, लावण्या काय करते, ईश्वरी देसाई हाय हाय असं म्हणून म्हणजे घोषणा द्यायला सांगते की आता घोषणा द्यायला चालू करा. आत्यानं कानावर हात ठेवून घेतले तिच्या ज्या तिच्याबद्दल ज्या काही घोषणा ऐकतायत ते ऐकून तिला सहनच होत नाही आत्याला, ईश्वरी पण रडायला लागते. आणि लावण्या त्यातल्याच एका माणसाला ना आता तुम्ही चालू करा असं म्हणून सांगते बरं का. तर ते तो एक माणूस की नाही ईश्वरी देसाई हाय हाय म्हणत असतो आणि तेवढ्यात दगड उचलून ना टाकतो ईश्वरीच्या बाजूने. आणि पत्रकार ओरडत असतात, बोला ईश्वरी देसाई बोला, तुम्ही काहीतरी बोला असं म्हणून ओरडत असतात, जोरजोरात आरोप करत असतात त्यांच्यावर. आणि मला उत-, आम्हाला उत्तर पाहिजे असं म्हणून पत्रकार जोरजोरात बोलत असतात की तुम्ही हे सगळं काय केलं, किती पैसे घेतलेत वगैरे सगळं इथे चालू आहे. आणि ईश्वरी देसाई हाय हायच्या घोषणा खूप जोरात चालू आहे तिथे. आत्या रागाने बघते ईश्वरीकडे, नम्रताला पण काही सुधरत नाहीये. लावण्या पुन्हा एकदा सांगते की त्या माणसाला तू आता परत दगड मार. पहिला दगड मारतात तो असा ईश्वरीच्या बाजून जातो, ईश्वरी जोरात किंचाळते आ म्हणून असं. आणि तोपर्यंत ईश्वरी, अ, ह्या दोघींची मजा चा-, ब-, म्हणजे हे सगळं चालू, लावण्या आला इकडे मजा वाटते आणि वल्लरीला सुद्धा त्या ईश्वरी अशी जोरात किंचाळले आ म्हणून कानावर हात ठेवून घेते. ते परत तो माणूस उठतो आणि अजून एक दगड घेतो आणि तो दगड असा जोरात फेकतो. तो प्रेक्षकांनो दगड ईश्वरीला लागणार. तेवढ्यात काय होतंय बघा इथे, आत्यानं पण असा काला कानावर हात ठेवून घेतलाय आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो इथे अर्णवने तो दगड जो काही आहे जो ईश्वरीला लागणार होता तो दगड आपल्या हातामध्ये घेऊन ईश्वरीला इथे वाचवलाय. आणि आता अर्णवला तिथे बघून पत्रकारांसकट सगळेजण इथे शॉकिंग मोडवर गेलेत. कुणालाच कल्पना नव्हती की अर्णव इथे येऊन पोचेल असं. आणि ईश्वरी अर्णवकडे एका वेगळ्या नजरेनं बघते, कारण तिच्या तिला असं thank you पण म्हणायचं आहे आणि तिला एकदम समजत नाही की अर्णव असा इथे कुठे एकदम आला अचानक. आणि आता आत्या वगैरे सगळीच जण इथे पत्रकारांसकट सगळीच जण इथे अर्णवकडे बघतायत. वल्लरी आणि लावण्या सुद्धा अर्णवकडे इथे, अ, बघतायत एकदम शॉक होऊन. आणि आता या दोघींना प्रश्न पडलाय की ह्या दोघ ह्याने जर आपल्या दोघींना बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं त्यांच्या मनामध्ये चाललंय. अर्णवचा राग एवढा दिसतोय की तो प्रत्येक पत्रकाराकडे इथे रागाने बघतोय अक्षरशः. आणि आता अर्णवला आपण दिसू नये ह्याची काळजी इकडे लावण्या आणि वल्लरी दोघी जणी घेत आहेत, त्या आडाला जाऊन लपतायत. आणि हा कुणी मारला दगड असं इथे अर्णव जोरात विचारतो.
पत्रकार एकमेकांकडे बघतात नुसतं, कोणीच काही बोलत नाही. कोणी मारला तर तो ज्याने मारलेला दगड असतो तो असा मान खाली घालतो. पण अर्णव इथे जोरात ओरडून विचारतोय परत, कुणी मारला दगड, हिंमत असेल तर पुढे या असं म्हणून अर्णवने सांगितलं आता. आणि नम्रता पण सगळ्यांकडे इथे बघायला लागली. इकडे तो पत्रकार काहीच बोलत नाहीये, गप्पा बसतोय. अर्णव पुन्हा परत सांगतो हिंमत असेल तर पुढे या म्हणून, पण कोणी इथे समोर जात नाही त्याच्या. वल्लरी विचारते हा कुठून आला मध्येच, तर लावण्या म्हणते दिस वॉज टोटली अनएक्सपेक्टेड असं म्हणून. पण ए आरने आपल्याला जर बघितलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं चाललंय या दोघींचं बोलणं, आपला गेम आपल्यावरच पलटेल वगैरे असं म्हणतात. यू म्हणजे आपण जाऊया, चला निघूया इथून म्हणून दोघीजणी आता निघून गेल्या आहेत. तर आता अर्णव बघा कसा बोलतोय, I am very sure की हा दगड कोणीतरी कोणी वेगळ्याच माणसाने मारलाय म्हणून. पत्रकारांपैकी आता कोणीच काही बोलत नाही, आता फक्त अर्णव बोलणार आहे प्रेक्षकांना आणि आपण ते शेवटपर्यंत बघत राहा बरं का. आणि ते पत्र अर्णव म्हणतो इथे ही जी काही माणसं उलटसुलट प्रश्न विचारतायत ना ती पत्रकार आहेत की नाही याबद्दलच मला डाऊट आहे असं तो म्हणतो. आणि आता पत्रकारांनी त्या सगळ्यांनी मानाखाली घातल्यात बघा कसे एकदम बोलतायत ते. आणि ईश्वरी अर्णवकडे एका वेगळ्याच दृष्टीनं बघते, म्हणजे तिला शॉकिंग मोडवर गेली आहे ती एकदम. पण त्यातलाच एक पत्रकार विचारतो ईश्वरी देसाईवर लावलेले आरोप खोटे आहेत असं कसं म्हणता तुम्ही, तर इकडे अर्णव म्हणतो कसं असं कसं म्हणता म्हणजे ते आरोप तुम्ही माझ्यामुळे लावलेत ना असं तो प्रश्न विचारतो अर्णवला. अर्णव पुढे त्यांना पत्रकारांना आणि हातातला दगड फेकून टाकतो आणि म्हणतो आता तुम्ही फक्त माझ्याशीच बोलायचं आणि आता मी देणार आहे ऑफिशियल स्टेटमेंट असं म्हणून अर्णव सांगतो. आणि मग आता पत्रकारांनी माईक जे काही आहे ते इकडे अर्णवकडे घेतात. काय बोलेल प्रेक्षकांनो अर्णव ते बघत राहूया. तर आत्या कशी ईश्वरीकडे बघते बघा आणि अर्णव चालू करतो you you and you, काय प्रश्न विचारत होता तुम्ही असं म्हणून आता पत्रकारांशी बोलायला लागल्या, पत्रकारांना धरले बरं का धारेवर अर्णवने आपल्या. आणि आता बघा न्यूजच्या नावाखाली तुम्ही फक्त तुम्हाला फक्त सेन्सेशनल काय हवं असतं, तुमच्यामुळे हे बाकीचे मीडियावाले लोक बदनाम होतात असं म्हणून चालतात. मीडियाचं काम आहे दोन्ही बाजू दाखवणं, त्याच्यावर जजमेंट देणं नाही असं म्हणून अर्णव इथे सांगतो त्या पत्रकारांना. आता पत्रकारांच्या मानाखाली गेल्यात बरं का प्रेक्षकांनो. आणि अर्णव तावातावाने बोलायला चालू करतो इथे आणि नम्रता कौतुकाने बघते त्याच्याकडे. अर्णव प्रश्न विचारतो what kind of journalism is this, तुमच्यामुळे हे प्रोफेशन बदनाम होतंय कळतंय का तुम्हाला असं म्हणून इथे अर्णव सगळ्यांना परत इथे म्हणतो. आणि मग पुढे बोलतो की कोणाच्याही चारित्र्यावर बोलण्याचा मनमानी अधिकार कुणालाच नसतो असं म्हणून तो सांगतो अर्णव. आणि ईश्वरी आता त्याच्या ह्या वाक्यावर ना इम्प्रेस झाली आहे बरं का, आणि आत्यासुद्धा अगदी इम्प्रेस झाले. तर अर्णव पुढे म्हणतो ज्या ईश्वरी देसाईवर तुम्ही अर्णव राजेशिर्केला किडनॅप करण्याचा प्रयत्न आरोप करताय तो मी स्वतः अर्णव राजेशिर्के मी स्वतः तुम्हाला सांगतोय की मी ईश्वरी देसाई निर्दोष आहे असं म्हणून. आणि असं सांगितल्यानंतर ईश्वरीच्या जीवात जीव आलाय. तर बाकीचे पत्रकार असे एकमेकांच्या तोंडाकडे बघतात आणि त्यांना सुद्धा शॉक बसलाय की हे असं एकदम उलटं सुलटं कसं काय चालू आहे ते. नम्रता सुद्धा अगदी म्हणजे प्रेमानेच बघते, म्हणजे तिला सुद्धा बरं वाटलं की या आरोपातनं स्वतः अर्णवने सोडवलं ईश्वरीला. तर आत्यासुद्धा ईश्वरीकडे असं वेगळ्या नजरेनं बघतीये आणि अर्णव पुढे म्हणतो ह्यापेक्षा मोठा पुरावा तुम्हाला अजूनही हवाय का असं म्हणून तो विचारतो पत्रकारांना. यापेक्षा मोठं सर्टिफिकेट अजूनही हवंय का तुम्हाला असं म्हणून तो ओरडून ओरडून इथे विचारतोय पत्रकारांना. आणि आजची ब्रेकिंग न्यूज मी देतो असं आता अर्णव म्हणतो आणि पुढे म्हणतो मी ईश्वरी देसाई निर्दोष आहेत असं म्हणून सांगतो तो. आणि परत ब्रेकिंग न्यूज कशी सांगतो बघा, स्वतः अर्णव राजे शिर्केंनी दिलं स्टेटमेंट, मिस ईश्वरी निर्दोष आहेत असं म्हणून आपण असं ती ब्रेकिंग न्यूज देतोय बरं का. आणि ही न्यूज आज तुम्ही दाखवायची असं म्हणून तो परत सांगतोय ते अर्णव. दिवसभर चालवा ही न्यूज अशी तिथे वॉर्निंग देतो आणि मग त्याच्यानंतर you may live now असं म्हणून सांगतो आणि सगळे पत्रकार इकडनं जातात आउट म्हणून असं तो ओरडतो सगळ्या पत्रकारांना. चला ईश्वरीवरचा आरोप म्हणजे ईश्वरीला त्या आरोपातून निर्दोष मुक्तता तर याने अर्णवने येऊन केली आहे. ऐन वेळेला इथे अर्णव आला आणि प्रेक्षकांना तुम्हाला मजा बघायची आहे का, तर तिथे त्या पेव्हिंग ब्लॉकमध्ये ना दगड कुठून आले प्रश्नच पडला, असं जे काही असेल ते. पण ठीक आहे, अर्णवने इथे येऊन ईश्वरीचा आरोप जे जे काही आहे त्याच्यातनं ती मुक्तता केली आहे. तर आत्या ईश्वरीला सांगतायत चला गा तुम्ही, कारण आता अर्णवने सगळ्या पत्रकारांना तिथून जायला सांगितलंय. ईश्वरीच्या डोळ्यामध्ये अर्णवसाठी खूपच कौतुक दिसून येते. सगळे पत्रकार आपापल्या कामाला निघून गेलेत, सगळे जमलेले. आत्या नम्रताला आणि ईश्वरीला सुद्धा आत बोलवतात. खरं नम्रता आणि आत्या दोघी जणी आतमध्ये निघून जातात. अर्णव सुद्धा ईश्वरीशी काही न बोलता तिकडनं निघून जातो. पण ईश्वरी अशी कौतुकाने बघत राहिले त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे. आणि प्रेक्षकांना कुछ तो गडबड होने लगी है. बघूया आता ही गडबड कुठपर्यंत जाते ते आणि काय काय होतंय ते. तर आता अंजलीने एंट्री घेतली, चिंटू असं म्हणून ताई हाक मारत येते, हे घे दूध असं म्हणून सांगते. तर इकडे चिंटू म्हणजेच अर्णव म्हणतो ताई अगदी रोज दूध हातात आणून द्यायची गरज नाहीये, घेऊ शकतो हा मी. तर अंजली म्हणते नाही घेत तू, मला माहिती आहे म्हणून. आणि पुढे अंजली म्हणते की आज तसंही मला बोलायचंच होतं तुझ्याशी. तर एकदम अर्णव म्हणतो बोल म्हणून. तर ताई म्हणजेच अंजली एकदम म्हणते I am proud of you असं म्हणून. तर अर्णव म्हणतो काय आज काय झालं अचानक? मग त्याच्यानंतर ताई म्हणते म्हणजे अंजली म्हणते पाहिलं मी टी व्हीवर. तर अर्णव म्हणते एवढं काही नाही आहे त्याच्यात. तर अंजली म्हणते आहे, तू ज्या पद्धतीने ईश्वरीची बाजू घेऊन बोललास त्यामुळे मला खूप अभिमान वाटला की तू माझा भाऊ आहेस असं म्हणून. आणि ईश्वरीचं पण तितकंच कौतुक आहे की ती ह्या सगळ्या सगळ्या परिस्थितीला ज्या धैर्याने सामोरी गेली आहे ते कौतुकास्पदच आहे असं म्हणून अंजली परत म्हणते. आणि इकडे पुढे म्हणते अर्थात तिच्याकडे काही ऑप्शन नव्हताच म्हणा, तर पण तिच्या जागी इतर कोणी मुलगी असती तर असं म्हणून. तर इकडे अर्णव म्हणतो ताई मला कुणावरही अन्याय झालेला नाही बघवत आणि या बाबतीत तिची काहीच चूक नव्हती म्हणून मीडियाशी मला बोलून सगळं क्लिअर करावं असं वाटलं, that's it असं म्हणून अर्णव सांगतो इथे.
आणि तो क्लॅरिफिकेशन देतो. तर इकडे बघा पुढे काय काय घडणार आहे प्रेक्षकांनो. अंजली अशी पुढे येते आणि म्हणते पण ईश्वरीवर अन्याय झाल्याने तू काय एवढा डिस्टर्ब झालायस असं इथे विचारते. तर अर्णव म्हणतो डिस्टर्ब आणि मी डिस्टर्ब झालो? ताई मी डिस्टर्ब नाही झालोय, I said कुणावरही अन्याय झालेला मला बघवत नाही. तर अंजली पुढे म्हणते पण ही केस वेगळीच आहे ना, पण तुला तर केवढा राग आहे तिचा आणि तू मध्ये जरी पडला नसतास तरी तिला जे फेस करावं लागणार आहे ते ते करावंच लागणार असतं तिला, मग तुला मध्ये पडायची खरंच गरज होती का असं प्रश्न इथे ताई विचारते बरं का आता. आणि तुला राहवलं नाही ना असं म्हणून आणि म्हणते पुढे. तर अर्णव दोन मिनटं विचारात गेलाय बरं का आणि तो काही बोलत नाहीये. मग त्याच्यानंतर ताई म्हणते काय चाललंय मनामध्ये? तर इकडे अर्णव म्हणतो कमॉन ताई, तुला जे वाटतंय ना तसं ॲब्सोल्युटली काही नाहीये, तिच्या बाबतीत जे काही घडलं ते खरंच अनफेअर आणि अनइथिकल वाटलं म्हणून मी मध्ये पडलो, is that simple असं म्हणून सांगतोय. आणि आमच्यातले डिफरन्सेस ना कायमच असणार आहेत असं म्हणून तो इथे ताईला सांगतो. आणि मग पुढे म्हणते ताई म्हणते की मला ना तुझे खूप आवडतं, काय स्पष्ट बोलतोस रे तू, एकदम क्लॅरिटीने बोलतोस असं म्हणून. आणि तुला पण तुला हे तरी पटतंय ना की तुला वाटतंय तेवढं ती मुलगी वाईट नाही आहे असं म्हणून. पण त्याच्यानंतर हो ताई, पण हे विसरून नाही चालणार की ती एक मुलगी आहे असं अर्णव म्हणतो आणि मला मुलींवर विश्वास नाही आहे असं तो परत एकदा सांगतो. तर ताई त्याला समजावायचा प्रयत्न करते आणि म्हणते अर्णव मी तुला किती वेळा सांगितलंय की आपल्याला आलेल्या अनुभवातनं आपण, मग तोपर्यंत म्हणतो ताई एक मिनिट, तू मला कितीही समजावण्याचा प्रयत्न केलायस पण या बाबतीत माझं ओपिनियन मला चेंज झालंय का असं तो विचारतो. मग तू तुझा टाईम का वेस्ट करतेस असं पुढे म्हणतो. आणि मग म्हणतो ताई हे बघ, तुला माझ्याशी बोलायचं आहे ना तू बोल, पण आपल्या बाबतीत बोल, तुझ्या बाबतीत बोल, ओके असं म्हणतो तो. तर लगेच अंजली पण ओके म्हणून मान डोलवते आणि म्हणते ताई हे बघ जिजू कसे आहेत ग असं तो विचारतो बरं का. आणि मग पुढे म्हणते अंजली ते काय बिझीच आहेत, हां पण एक आहे ना की किती बिझी असले ना तरी ते माझ्यासाठी थोडासा का होईना वेळ काढतातच असं म्हणून अंजली सांगते आता इथे. आणि अर्णव प्रेमाने हसतोय बरं का ताईकडे बघून, कारण अंजली पुढे म्हणते खरं सांगू का चिंटू, मी किती ठरवलं तरी मला ती त्यांच्यातनं काहीच चूक दिसतच नाही असं म्हणून म्हणते पुढे, त्यांच्यासारखा माणूस शोधून सापडणार नाही असं इथे अंजली म्हणते. आणि मग पुढे म्हणते खूप लकी आहे मी की मला यांच्यासारखा नवरा मिळाला असं म्हणून. आणि इकडे ची म्हणजे ताई ताईला आनंदात आणि हसताना बघून अर्णव खुश होतो आणि तो म्हणतो ताई तू अशीच हॅप्पी राहा, ऑलवेज हॅप्पी राहा आणि तुला माहिती आहे ना मला तुझा हॅपीनेस माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे असं म्हणून अर्णव म्हणतो. तर तोपर्यंत अंजली म्हणते चला दूध प्या मग, आणि अर्णवचं तोंड पडतं बघा काय, आणि तो म्हणतो पितो पितो असं म्हणतो आणि परत तो इथे टेबलवर बसतो. तर इकडे अंजली त्याच्या पाठीमागे ना हसतीये आणि विचार करते बघूया ह्यातनं पुढे काय काय घडणार आहे ते.
तर प्रेक्षकांनो बघा ईश्वरीचं काय चाललंय. ईश्वरी तो अजूनही व्हिडिओ बघतोय, त्याच्यामध्ये ज्या ईश्वरी देसाईंवर तुम्ही आरोप करताय त्या निर्दोष आहेत. मी स्वतः अर्णव राजेशिर्के सांगतोय की त्या निर्दोष आहेत, असं ते जो काही व्हिडिओ होता तो तिथे बघते. आणि प्रेक्षकांनो तिकडनं राकेश आलेला आहे आणि तो बहुतेक ड्रिंक करून आलाय आणि तो इकडे ईश्वरीकडे बघतोय आणि ईश्वरी त्या व्हिडिओमध्ये बघते, त्यामुळे तिचं लक्ष नाही आणि ती स्वतःशीच इथे हसतीये. आणि मग पुढे म्हणते मनातच, सर तुम्ही माझ्यासाठी जे काही केलंयत ना त्याच्याबद्दल मी कधीच विसरू शकणार नाही, कधीच विसरणार नाही असं ती म्हणते ईश्वरी. आणि ती म्हणते तुम्ही इथंपर्यंत आलात, त्या पत्रकारांना सुनावलं तुम्ही, खूप म्हणजे खूप खूप thank you असं ती मनातल्या म्हणजे असं ती बोलतीये. आणि राकेश तिकडनं बघतोय बरं का अर्णवबद्दल. पुढे असं ती म्हणते ईश्वरी की माझ्या मनात तुमच्याबद्दल खूप गैरसमज होते, पण माझं आता मत बदललंय. आणि ईश्वरीचं जे काही बदललेलं मत आहे ते बघून ते ऐकून इकडे ती म्हणते की तुम्ही खूप चांगले इन्सान आहेत आणि इन्सान आहात आणि तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून thanks असं तिचं चाललंय जे काही बोलणं. आणि आता राकेश शॉकिंग मोडवर गेला आणि तो असा डोळे फाडून फाडून बघतोय आणि म्हणतोय तिला त्याला राकेशला काय शंका आहे ते बघा प्रेक्षकांनो. राकेशच्या मनामध्ये असं येतंय की हिला अर्णव आवडायला तर लागला नाही ना, असा विचार इकडे आता मनात येतोय राकेशच्या. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतंय, दाल में कुछ काला है क्या अख्खी दालच काली है? बघूया आता पुढे काय काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो तिकडे आता अर्णव काम करत बसलाय आणि त्याचा एक भाऊ आलाय, तर तो असा इकडनं तिकडे असा तिकडनं इकडे त्या गिरट्या घालतोय आणि अर्णवकडे वेगळ्या नजरेनं बघतोय. अर्णव सुद्धा शॉक होऊन त्याचं काय चाललंय असं म्हणून तो आता बघतोय. तो कसा बघतोय बघा अर्णवकडे. अर्णव ह्या साईडला बघितलं की तो त्या साईडला जातोय, अर्णव त्या साईडला बघितलं की तो इकडे बघतोय, असं सगळं चालू आहे. आणि शेवटी आता अर्णव वैतागतो आणि त्याला म्हणतोय काय चाललंय असं का बघतोयस? तर तो म्हणतो त्याचं काय आहे ना, माझ्यासमोर जो माणूस आहे तो नक्की कोण आहे हे मी बघतो असं म्हणून इथे ते कळत नाहीये ते मी बघतोय म्हणतो. तर I C या सगळ्या कोणाच्या आहेत असं आता अर्णव विचारतो. तर तो म्हणतो की ही सही अर्णव राजेशिर्केचीच आहे असं म्हणून. पण तो म्हणतो पण अर्णव राजेशिर्के आहेत कुठे हे मला काही समजत नाहीये, हे कळत नाहीये असं म्हणून. आणि आता अर्णव बघता आणि तो म्हणतो खूप कन्फ्युजन आहे दादा असं म्हणून. आता अर्णव हातातली फाईल ठेवतो आणि म्हणतो आकाश मी मस्करीच्या मूडमध्ये नाही आहे प्लीज. तर तो म्हणतो नाही नाही दादा मी मस्करी करत नाही आहे तुझी, तूच बघ ना की काही महिन्यांपूर्वी इंदोरमध्ये ईश्वरीची बदनामी करण्यासाठी तूच तो व्हिडिओ व्हायरल केला होतास असं म्हणून तो विचारतो आकाश अर्णवला. आणि बरोबर आहे ना? तर अर्णव म्हणतो त्याचं काय? मग त्याच्यानंतर तो आकाश म्हणतो मध्ये असं काय झालं, त्याच ईश्वरीला अर्णव राजेशिर्केने मीडियापासून वाचवलं.
नाही म्हणजे ही मुलगी तीच आहे ना आणि तू तिच्या बाबतीत दोन वेगळ्या पद्धतीने वागतोयस, सॉरी पण माझ्यासाठी हे सगळं चमत्कारिकच आहे असं म्हणून. तर आता बघा तिकडे वल्लरी ते दोघांचं बोलणं चोरून ऐकतेय. तर अर्णव पुढे म्हणतो आकाश यात चमत्कार वगैरे काही नाही आहे आणि हे बघ ते खोटे मीडियावाले काही तिला टार्गेट करत होते आणि त्या बाबतीत ती इनोसंट होती म्हणून तिला वाचवलं, नथिंग एल्स असं म्हणून पुढे सांगतो अर्णव. आणि आकाश म्हणतो ओके ठीक आहे, अच्छा असं आहे का, बरं म्हणजे म्हणजे हे बघ दादा प्लीज हा रागवू नकोस तू माझ्यावर, पण हे बघ ईश्वरीबद्दलचं तुझं मत बदललंय हे म्हणायला हरकत नाही ना आता. मग त्याच्यानंतर अर्णव खरंच चिडतो आणि म्हणतो आकाश इनफ इनफ म्हणतो तो पुढे. आणि ऑफिसमध्ये ती मी सिंदूर पडत असते आणि इथे तुम्ही सगळे पिडताय असं म्हणून तो म्हणतो आणि जा जाऊन झोप जा, गुड नाईट असं म्हणून आता त्याला सांगतो. तर अर्णव अर्णव चिडल्यानंतर आकाशसुद्धा इथे जातो म्हणून सांगतो. तर इकडे बघा प्रेक्षकांनो, जो प्रश्न तिकडे राकेशला पडलाय तिकडेच प्रश्न वल्लरीला पडलाय आणि तिच्या मनात इथे विचार चाललाय ईश्वरी अर्णवला आवडायला लागली की काय, असं होऊन चालणार नाही वगैरे इथे तिच्या मनात विचार चाललाय. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, अर्णवला सुद्धा ईश्वरी आवडायला लागली का? या प्रश्नाचं उत्तर बघत राहूया, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं. तर इकडे ईश्वरी आपल्याच विचारात आहे, तिला परत ते एक प्रश्न आठवत आहे की असं पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही ईश- अर्णव राजे शिर्केंना फक्त किडनॅप करण्याची सुपारी घेतली होती का मारायची सुद्धा घेतली होती, आणि कसे ते बोलत असतात पैशांसाठी आबरू घाण ठेवणाऱ्या तुझ्यासारख्या मुली कलंक आहेत समाजाला वगैरे असं बोललेलं ते सगळं इथे तिला आठवतंय. आता नम्रता आली आहे बरं का तिथे आणि ती इथे इशूशी बोलण्याचा प्रयत्न करते, म्हणते इशू खरंच त्या लोकांना पै असे प्रश्न विचारण्यासाठी पैसे देऊन पाठवलं असेल असं वाटतंय ना तुला, असं म्हणून ती विचारते. आणि ईश्वरी पण अशी म्हणजे गप्प झाली आहे, ती अशी सुधीरबुधीर होते, अशी म्हणजे कावरी बावरी होते. मग नम्रता म्हणते जाऊ दे इशू, आपण नको बोलायला या विषयावर असं म्हणते पुढे नम्रता. आणि म्हणते आणि तू पण विचार करू नकोस या गोष्टीचा असं म्हणून सांगते. तर ईश्वरी म्हणते पण ताई आज अर्णव सर जर वेळेत आले नसते तर तर काय झालं असतं, म्हणजे माझं काय झालं असतं ग, हा प्रश्न पडलाय. तर नम्रता म्हणते आणि हो इशू आणि तू सांगतेस तेवढा खडूस वाटला नाही ग तो असं म्हणते नम्रता पुढे. म्हणजे बघ ना आपल्या आत्याचं पण ना त्याच्या बाबतीतलं मत बदलून गेलं असं नम्रता म्हणते. आणि तो जास्ती नाही बोलला पण जे काही बोलला त्याच्यामुळे सगळे गप्पच बसले, म्हणजे एकदम सही सुटका करून टाकली त्यांनी, म्हणजे एका मिनिटात सगळं असं म्हणून नम्रता म्हणते. तर ईश्वरी हसते, पण सर असे अचानक निघून गेले ग, पण मला ना त्यांना thanks म्हणण्याचा चान्सच नाही दिला त्यांनी मला असं म्हणते ना, काही न बोलताच निघून गेले ते, याचं थोडं वाईट वाटतंय असं नम्रताला ईश्वरी म्हणते. आणि मग नम्रता म्हणते काय म्हणालीस, तुला त्याच्यासाठी वाईट वाटतंय? मग इकडे ईश्वरी म्हणते म्हणजे त-, तसं नाही ग, तसं काही नाही अगदी, पण न आता दोघीजणी बसून बोलतायत आणि मग इकडे तो भडकूचंद ना किती घमंडी आहे, कुचकट आहे, हे सगळं म्हणजे मला माहिती आहे, चिडकू आहे, ह्याच्याबद्दल मी दिवसभर बोलू शकते असं म्हणते. आणि मग म्हणते अरे सरळ काय बोलतच नाही, नेहमी वाकड्याशी शिरतो. आणि नम्रता इकडे हसते बरं का. ईश्वरी सांगते सारखं गुरगुरत असतो, कधी अंगावर येईल, कुछ बोल नाही सकते. आणि नम्रता गालावर हात ठेवून ईश्वरीचं बोलणं ऐकते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते ज्याला चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणायचं असं आपल्याला बाबांनी शिकवलंय ना, त्यामुळे ताई काही पण म्हण तू, मी तर त्यांना thanks म्हणणारच आहे असं आता ईश्वरीने सांगितलंय. आणि नम्रता ईश्वरीकडे ज्या नजरेनं बघते त्यामुळे तिला सुद्धा तोच प्रश्न पडला. तर प्रेक्षकांना उद्याचा भाग याहून मोठा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण इथे बघा काय डाव होतोय तो. ज्या जो व्हिडिओ ज्या गोष्टी इकडे अर्णव आणि आकाश दोघंजणं बोलतायत त्याचा व्हिडिओ करून इथे लावण्याने ईश्वरीला दाखवलाय, त्यामुळे ईश्वरीला अजून एक धक्का बसणार आहे, कारण शॉकिंग न्यूज येते लावण्या, ती काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, या सिरियलचा रिव्ह्यू कसा वाटतोय ते सुद्धा सांगा, म्हणजे आम्हाला इथे रिव्ह्यू द्यायला मोटिवेशन मिळेल. आणि शे तुम्ही बघायला विसरू नका तू ही रे माझा मितवा.